नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. अकराशे स्क्वेअर फूट प्लॉट या जागेमध्ये जवळपास साडे पंधराशे स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं फोर बी एच के घर एकोणसाठ लाख रुपये आपल्या मंगलधाम परिसर दस्तूरनगर जवळील एरियामध्ये हे घर विक्री आहे. बघू शकता या घराचा बाहेरचा एलिव्हेशन. घराच्या आतमध्ये आला असता कार पार्किंग आणि दोन ते तीन टू व्हीलर बसेल इतकी जागा बघू शकता. खाली सेपरेट बोरवेल आहे, वरती जाण्यासाठी पायऱ्या, त्याला ग्रॅनाइट आणि स्टील फ्रेम, समोरची वाल जे की प्रिंटेड गवताळ डिझाईनमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर घराच्या आतमध्ये आलो असता टी व्ही पॅनल दिसत आहे समोर, वरती P O P, P O पीमध्ये असलेले चार लाईट आणि एक मधातील लाईट बघू शकता. अशा प्रकारे हॉल आहे. हॉलमधील दरवाजा समोरील हा पी ओ पीमधील मधातील लाईट आहे जे की तीन फेजमध्ये आहे. बघू शकता टी व्ही पॅनल, सुंदर असं टी व्ही पॅनल आहे आणि हे वरची पी ओ पी, वॉलला असलेले डिझाईन लाईट, हे वरतं सिलिंगमध्ये लाईट आहे. हे टी व्ही पॅनल बघता तुम्ही, प्रिंटेड वॉल डिझाईनमध्ये छोटंसं टी व्ही पॅनल बनवलेलं आहे. बघू शकता हॉल, हॉलमध्ये असणारे पी ओ पी. हॉललाच लागून किचन आहे. किचनमध्ये किचन ट्रॉल्या देणार आहे. किचन ट्रॉल्याचं बांधकाम बाकी आहे. बघू शकता किचनमधून हॉलमध्ये एंट्री करताना मधात लाईट दिलेला आहे. किचनलाच लागून एक समोर बेडरूम आहे जे की मास्टर बेडरूम आहे. यामध्ये केलेली पी ओ पी आणि यामध्ये असलेले सुंदर असे तीन चार कलरचे लाईट आणि यामध्ये असलेले कलर वॉल प्रिंटेड डिझाईन खूप सुंदर या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. बघू शकता या प्रकारे बेडरूम आहे. बेडरूमलाच लागून किचन आहे. किचनमध्ये किचन वट्यावरती जवळपास संपूर्ण स्लाबला टेकेल इतके टाईल्स बसवलेले आहे. किचनचाच बाजूनं एक वॉशिंग एरिया आहे. वॉशिंग एरियालाच लागून हे बेडरूम आहे जे विदाऊट मास्टर बेडरूम आहे. म्हणजे या ठिकाणी या बेडरूममध्ये आपल्याला अटॅच टॉयलेट बाथरूम नाही आहे. बाजूला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे जे की या बेडरूमला जवळ पडते. बघू शकता अशा प्रकारे या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम आहे जे की भारतीय पद्धतीचं आहे. तर बघू शकता हा वॉशिंग एरिया आहे. वॉशिंग एरियातून आपल्याला दोन दरवाजे दिसत आहे जे की एक किचनमध्ये आणि एक सेपरेट बेडरूममध्ये. आता या घराच्या आपण वरती जाऊन बघूया. वरती पण आपल्याला दोन बेडरूम दिसेल. तर वरती जाताना ज्या पायऱ्या आहे बघू शकता, या पायऱ्याला असलेले टाईल्स आणि ग्रॅनाइट बसवलेले आहे. स्टील फ्रेममध्ये ग्लास फिट केलेला आहे जो की काचेचा आहे. वरती बघू शकता पी you see अशा प्रकारे दिलेली आहे जे की चॉकलेट कलरचे आहे.
आणि ही वाल आहे डिझाईन केलेली, यामध्ये असलेला लाईट. आता वरती ही दोन रूम आहे, जे की हॉल आणि एक किचन, अशा प्रकारे दोन रूम या ठिकाणी वरती दिलेले आहे. या घराला बाहेरून पायऱ्या आहे, जेणेकरून या घरामध्ये भाडेकरू जर ठेवायचं असलं तर डायरेक्ट पायऱ्या आपल्याला बाहेरून दिलेल्या आहे. आणि यामधलं असलेलं टॉयलेट बाथरूम हे कॉमन आहे आणि ते शेवटी आहे दोन रूमच्या. बघू शकता या ठिकाणी ओपन एरिया आहे. हा सेकंड फ्लोअरवर जाण्यासाठी एक लोखंडी पायऱ्या बसवलेल्या आहे. अशा प्रकारे हे आपण फोर बी एच के घर बघितलं, ज्याची किंमत एकोणसाठ लाख रुपये आणि हे मंगलधाम परिसरमध्ये घर आहे. ज्यांना कोणाला हे घर आवडलं असेल किंवा विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. धन्यवाद.